जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या TikKar Marathi police bharti या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, ही एक नवीन सिरीज अजून एक तुमच्यासाठी मराठी व्याकरणाची सिरीज आपण चालू केलेली आहे. पोलीस भरतीला मागील पाच वर्षात वारंवार विचारण्यात आलेले प्रश्न, म्हणजे एकच प्रश्न पाच वर्षांमध्ये किती जिल्ह्यांमध्ये किती वेळा रिपीट झालाय, ही सिरीज आपण चालू केलेली आहे. तर सर्वप्रथम ही सिरीज आपण चालू केलेली आहे, तर तुम्हाला कसं वाटतंय? तुमच्यासाठी सिरीज चालू केलेली आहे, तर तुम्हाला काय वाटतंय या सिरीज बद्दल ते कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये आजपासून आपण ही सिरीज चालू केलेली आहे, तर रोजच्या रोज तुम्हाला वेगवेगळे टॉपिक अभ्यासाला भेटणार आहे. टॉपिक वाईज पीवायक्यू म्हटलं तरी चालेल, फरक एवढाच आहे की एकाच जिल्ह्याची पीवायक्यू नाही, तर एक प्रश्न पाच वर्षामध्ये कुठे कुठे विचारला गेलाय हे पीवायक्यू आहेत. पुढे प्रश्न पाहिल्यावर तुमच्या लक्षात येईल. तर मित्रांनो, आपला सगळ्यात पहिला मराठी व्याकरणाचा टॉपिक आहे वर्णमाला. तर चालू करूयात आपण. सगळ्यांनी व्यवस्थित सेशन प्रत्येकापर्यंत शेअर करायचंय आणि पहिली गोष्ट लाईक करून घ्यायचंय सेशनला, ठीक आहे. तर करूयात सुरू आपण. चला बघा, खाकीचा महासंग्राम सिरीज आपली लाईव्ह चालू आहे रोजच्या रोज. हा, हे तर रेकॉर्डिंग आहे, वारंवार विचारण्यात आलेला प्रश्न, पण खाकीचा महासंग्राम लाईव्ह आहे. सकाळी अकरा वाजता बुद्धिमत्ताचं लेक्चर होतं, एक वाजता अंकगणित होतं, दोन वाजता सामान्य ज्ञान किंवा विज्ञान आणि तीन वाजता मराठी व्याकरणाचं लेक्चर होतं. तर हे सगळे व्हिडिओ व्यवस्थित सर्वांनी लाईव्ह पाहायचे आहेत. तर चालू करूयात आपण आपली सिरीज. सगळ्यात पहिलं वर्णमालेमध्ये आहे ते म्हणजे प्रश्न पाहू शकता, पटापट प्रत्येकाने उत्तर द्यायची आहेत. श श स या वर्णांना काय म्हणतात असा आपला प्रश्न आहे. हा प्रश्न पर्याय पहा आधी, उष्मे, कठोर वर्ण, ध्वनी, अनुनासिके. तर हा प्रश्न कुठे कुठे विचारलेला आहे? रायगड चालक police bharti दोन हजार तेवीस, सोलापूर पोलीस शिपाई दोन हजार तेवीस, दौंड एस आर पी एफ गट क्रमांक सात दोन हजार एकोणीस आणि दौंड सात दोन हजार सोळा ला विचारला गेलेला आहे. ठीक आहे. श श स या वर्णांना काय म्हणतात? तर श श स यांना घर्षक म्हणतात, यांना चित्कार म्हणतात आणि यांना उष्मे असंही म्हटलं जातं. श श स उष्णता निर्माण होते म्हणून उष्मे म्हणतात, तोंडात घर्षण तयार होतं उच्चारताना म्हणून घर्षक असं म्हटलं जातं. पर्याय कोणता योग्य आहे आपला? पर्याय पहिलाच योग्य. पुढचा प्रश्न, अनुस्वार व विसर्ग यांना खालीलपैकी काय म्हणतात?
अनुस्वार आणि विसर्ग यांना काय म्हणतात हा प्रश्न मुंबई लोहमार्ग दोन हजार तेवीस ला विचारलाय, रायगड दोन हजार सोळा, मुंबई चालक दोन हजार एकोणीस, नागपूर शिपाई दोन हजार तेवीस ला विचारलेला आहे. एकच प्रश्न किती जिल्ह्यांमध्ये रिपीट होतो ह्याच्यावरून तुम्हाला कळेल की जे विद्यार्थी म्हणत होते की मॅडम समजा मी रायगडचा फॉर्म भरलाय तर मला रायगडचेच पीवायक्यू अभ्यासायचे का, रायगडचेच इथून मागे झालेले प्रश्न पाहायचेत का, तर नाही. प्रश्न फिरून फिरून विविध जिल्ह्यांतून आपल्याकडे येतो हे लक्षात घ्या इथे. ठीक आहे. तर अनुस्वार आणि विसर्ग यांचा उच्चार करण्याच्या आधी कोणता तरी स्वर घ्यावा लागतो, त्याच्यानंतरच त्यांचा उच्चार होतो, म्हणून त्यांना स्वरादी असं म्हटलं जातं. ज्याच्या आधी स्वर त्याला म्हणतात स्वरादी. पर्याय तिसरा योग्य. पुढचा प्रश्न आहे, आपल्या तोंडून जे मूळचे ध्वनी बाहेर पडतात त्यांना डॅश डॅश म्हणतात. म्हणजे तोंडावाटे बाहेर पडणाऱ्या मूलध्वनींना डॅश डॅश म्हणतात असा प्रश्न आहे. हम्म पर्याय स्वर, स्वरादी, व्यंजने, वर्ण. आता हा प्रश्न कुठे कुठे विचारलाय पहा. एस आर पी एफ पंधरा गोंदिया दोन हजार तेवीस, चंद्रपूर शिपाई दोन हजार तेवीस, नागपूर शिपाई दोन हजार एकोणीस, पुणे व मुंबई लोहमार्ग शिपाई दोन हजार एकोणीस, सोलापूर शिपाई दोन हजार एकोणीस, ठाणे शिपाई दोन हजार एकोणीस, औरंगाबाद शिपाई दोन हजार सोळा, नागपूर लोहमार्ग दोन हजार अठरा, परभणी दोन हजार सतरा. एकच प्रश्न खूप जिल्ह्यांमध्ये रिपीट होतोय. ठीक आहे, त्याच्यामुळे पीवायक्यू तीस टक्के रिपीट होतात हे माझं भाकीत आहे, ते कधीही खोटं ठरणार नाही. त्यामुळे पीवायक्यू गरजेचेच आहेत अभ्यासणं. आपल्या तोंडावाटे बाहेर पडणाऱ्या मूलध्वनींना आपण वर्ण असे म्हणतो. व्याख्या फक्त पाहायची आहे. हम्म तोंडून जे मूळचे ध्वनी बाहेर पडतात म्हणजे मूलध्वनी बाहेर पडतात, वेगळी कशाचीच व्याख्या नाहीये, जी होती तीच आहे, फक्त शब्दरचना इथं वेगळी केलेली आहे, ते आपल्याला लक्षात घ्यायचंय. पर्याय चौथा योग्य. पुढचा प्रश्न, मराठी वर्णमालेत एकूण किती वर्ण आहेत? एकूण वर्ण किती असं इथं विचारलेलं आहे. चौऱ्याऐंशी, बारा, बावन्न आणि बत्तीस. हा प्रश्न विचारला होता अमरावती शहर शिपाई दोन हजार तेवीस, धुळे शिपाई दोन हजार एकोणीस, अमरावती शिपाई दोन हजार अठरा, नाशिक ग्रामीण शिपाई दोन हजार अठरा, रायगड शिपाई दोन हजार सतरा, उस्मानाबाद police bharti शिपाई दोन हजार अठरा, चंद्रपूर दोन हजार सतरा आणि वाशिम दोन हजार सतरा. तर या सगळ्या जिल्ह्यांमध्ये हा एकच प्रश्न वारंवार विचारलेला आहे. त्याच्यामुळे तुम्हाला इथं समजत असेल की कशा पद्धतीने आपल्याला पीवायक्यू चा अभ्यास करायचा आहे. आता उत्तर काय आहे आपलं? मराठी वर्णमालेमध्ये एकूण बावन्न वर्ण आहे, म्हणजे बावन्न वर्णांची आपली वर्णमाला आहे. किती वर्णांची वर्णमाला आहे? बावन्न. आधुनिक वर्णमाला, सध्याची वर्णमाला, एकूण वर्ण.
शासन निर्णय झाल्यानंतरचे वर्ण. कसाही प्रश्न विचारू दे, उत्तर आपल्याला यायला हवं बावन्न. ठीक आहे. पुढचा प्रश्न, चंद्र व जग या शब्दांतील पहिली व्यंजने कोणत्या प्रकारात मोडतात? सोलापूर दोन हजार तेवीस, नागपूर ग्रामीण चालक दोन हजार एकोणीस, एस आर पी एफ सात दौंड दोन हजार सोळा, बुलढाणा दोन हजार सतरा या जिल्ह्यांमध्ये हा प्रश्न विचारलाय. औष्ठ्य, तालव्य, कंठ्य आणि दंत तालव्य कोणता पर्याय योग्य? चंद्र आणि जग, उच्चार कसा आहे बरं यांचा? उच्चार लिहिते या, लिखाण नाही. चंद्र आणि जग, हम्म इथं काय झालेलं आहे? एकदम माझ्यासारखं सोप्या भाषेत बघा कुठे तुम्हाला शिकवणं भेटतंय का, असेल तर मला सांगा तसं. ठीक आहे. शेवटी य चा उच्चार, च छ ज झ या वर्णांचा उच्चार करताना शेवटी य चा उच्चार आला तर तालव्य आणि अ चा उच्चार आला तर दंत तालव्य. जग म्हटलं इथं, जग म्हणजे सृष्टी आणि जग, ज म्हणजे शेवटी अ चा उच्चार, तो वाला जग म्हणजे जिवंत राहा, तो जग दंत तालव्यमध्ये, जग तालव्य, ज्याच्या शेवटी य चा उच्चार तालव्य. कळाली कन्सेप्ट? एकदा सेशन लाईक करून घ्या. तुमच्यासाठी नवीन नवीन सेशन आपण घेऊन येतोय, फक्त तुमचा अभ्यास व्यवस्थित व्हावा याच हेतूने. हम्म चला, मराठी वर्णमालेमध्ये एकूण किती स्वर आहेत असं विचारलंय. आता एकूण स्वर किती हा प्रश्न विचारला होता पुणे लोहमार्ग शिपाई दोन हजार तेवीस, बँड्समन रत्नागिरी पोलीस दोन हजार एकोणीस, लातूर police bharti दोन हजार अठरा, पुणे सशस्त्र दोन हजार सतरा, एस आर पी एफ बारा हिंगोली दोन हजार सतराचा, बारा चौदा सोळा अठरा. एकूण स्वर किती आहेत? तर एकूण स्वर चौदा आहेत. कोणते कोणते आहेत बरं? बघा, सगळ्यात पहिले ऱ्हस्व स्वर कोणते? अ, इ, उ, ऋ आणि क्लुप्ती मधला ऋ. दीर्घ स्वर किती आहेत? दीर्घ स्वर आ, दीर्घ ई, दीर्घ उ. संयुक्त स्वर, संयुक्त स्वर किती आहेत? चार आहेत. ए, ऐ, ओ, औ. आणि आता नव्याने इंग्रजी आदत्त स्वर जे आहेत ते दोनच आहेत. आदत्त स्वर ॲ आणि अ. किती झाले रे? पाच आणि तीन आठ, आठ नऊ दहा अकरा बारा तेरा आणि चौदा. पर्याय दुसरा योग्य. पुढचा प्रश्न, मराठी भाषेत एकूण किती व्यंजने आहेत? व्यंजन विचारलेत. भंडारा चालक दोन हजार तेवीस ला हाच प्रश्न विचारला, मुंबई लोहमार्ग चालक दोन हजार एकोणीस ला हाच प्रश्न विचारला, नवी मुंबई शिपाई चालक दोन हजार एकोणीस ला हाच प्रश्न विचारला, एस आर पी एफ तीन जालना दोन हजार अठरा ला हाच प्रश्न विचारला, नागपूर ग्रामीण कारागृह दोन हजार अठरा ला हाच प्रश्न विचारला, एस आर पी एफ सात पुणे सशस्त्र दोन हजार अठरा ला सुद्धा जसाच तसा डिक्टो सेम टू सेम प्रश्न विचारलेला आहे. हम्म अठ्ठेचाळीस, चौतीस, बारा आणि पंचवीस. कोणता पर्याय योग्य? तर मराठी भाषेत एकूण व्यंजनांची संख्या ही चौतीस आहे. जे छत्तीस म्हणत होते ना तो पर्यायच नाहीये. त्यावरूनच तुम्ही समजून घ्यायचं की कोणतं उत्तर बरोबर असेल. छत्तीस वाले चूक. विशेष संयुक्त व्यंजन जी आहेत क्ष आणि ज्ञ त्यांना मूळ व्यंजनांमध्ये अजिबात कॅल्क्युलेट करायचं नाही. हम्म पर्याय दुसरा योग्य. पुढचा प्रश्न पाहण्याच्या आधी आपलं ठोकळा पुस्तक TikKar मराठीची पहिलीच आवृत्ती आहे, तर हे पुस्तक मार्केटमध्ये आलेलं आहे. हम्म तुम्हाला डायरेक्ट हातात पुस्तक भेटणार आहे. मग त्यासाठी तुम्हाला पुस्तक मागवायचं असेल तर आपली प्ले स्टोअरला TikKar Marathi म्हणून एक ऍप आहे. ऍप मध्ये स्टोअर फोल्डर मध्ये गेल्याच्या नंतर तिथे तुम्हाला ऍप मागवण्याची प्रोसेस आहे ती कंप्लीट करावी लागेल. त्याच्यानंतर तुम्हाला डायरेक्ट पोस्टाने घरपोच पंधरा दिवसाच्या आतमध्ये ठोकळा पुस्तक भेटून जाईल. ज्यांना हवं आहे त्यांनी आधी ऑफिस नंबरवर कॉल करा आणि त्याच्यानंतर TikKar Marathi app store folder process complete करून घ्या. पुढचा प्रश्न, मी मराठी भाषेचा शिवाजी आहे असे कोणी म्हटले? हम्म आता जरा नवीन प्रश्न आहे हा. आतापर्यंत आपण जास्तीत जास्त वेळा पाहिलाय का? मग कधीचा प्रश्न आहे हा बघा. एस आर पी एफ पंधरा गोंदिया दोन हजार तेवीस ला विचारलाय. पुणे एस आर पी एफ गट क्रमांक पाच दोन हजार एकोणीस ला विचारलाय. जळगाव शिपाई दोन हजार एकोणीस ला विचारलाय. पालघर पोलीस शिपाई दोन हजार अठरा, जालना पोलीस शिपाई दोन हजार सतरा ला विचारलेला आहे. हम्म दत्ता वामन पोतदार, विष्णू शास्त्री चिपळूणकर, इतिहासाचार्य राजवाडे, विष्णू शास्त्री पंडित. मी मराठी भाषेचा शिवाजी आहे असं कोण म्हटलंय? तर स्वतःच स्वतःला म्हणून घेतलेलं आहे. असे आहेत आपले विष्णू शास्त्री चिपळूणकर. पर्याय दुसरा योग्य. पुढचा प्रश्न, खालीलपैकी डॅश डॅश हा संयुक्त स्वर आहे. संयुक्त स्वर मगाशीच लिहून दिले होते, कोणते कोणते आहेत पाहून घ्यायचे. हा प्रश्न विचारला होता कोल्हापूर दोन हजार तेवीस, वर्धा चालक दोन हजार एकोणीस, नागपूर ग्रामीण दोन हजार सतरा, नागपूर एस आर पी एफ गट क्रमांक चार दोन हजार एकोणीस, एस आर पी एफ सात बीड दोन हजार सोळा, औरंगाबाद ग्रामीण दोन हजार सोळा. संयुक्त स्वर ए ऐ ओ औ त्यातला कोणता दिलेला आहे? इथे ए दिलेला आहे. पर्याय तिसरा योग्य. खालीलपैकी कोणता व्यंजन गट औष्ठ्य वर्णात येतो? औष्ठ्य वर्ग एस आर पी एफ सहा धुळे दोन हजार तेवीस ला विचारलाय आणि सातारा शिपाई दोन हजार एकोणीस ला विचारलाय. औष्ठ्य वर्ग म्हणजे ज्या वर्णांचा उच्चार करताना ओठांची हालचाल होते त्यांना म्हणतात औष्ठ्य वर्ण. कोणते आहेत याच्यामध्ये? प, फ, ब, भ, म याच्यामध्ये ऍड आहे अजून म, उ आणि उ आहे. पर्याय चौथा योग्य. पुढचा प्रश्न, एकदा सेशन लाईक करायचं आणि प्रत्येकाने शेअर करायचे प्रामाणिकपणे. तुमच्यासाठी लाईव्ह पण घेतोय.
वेळात वेळ काढून रेकॉर्डिंग पण अपलोड करतोय, तेही नवीन सिरीज, कुणीच आतापर्यंत घेतलेली नाही अशी सिरीज आपण घेतली आहे. मराठी भाषेचे लिखाण कोणत्या लिपीत करतो हा प्रश्न अमरावती दोन हजार तेवीस ला विचारलाय. गोरेगाव मुंबई एस आर पी एफ गट क्रमांक आठ दोन हजार तेवीस ला विचारलाय. अर्धमागधी, पाली, मोडी, देवनागरी. तर आपली जी मराठी भाषा आहे, मराठी भाषेची लिपी कोणती आहे? तर मराठी भाषेची लिपी आहे देवनागरी. देवनागरी, नगरात राहणाऱ्या लोकांची लिपी म्हणून देवनागरी, आर्य लोक. हम्म इतिहास त्याचा सगळा बायोडेटा सगळा आपण आपल्या बॅच मध्ये पाहिलेला आहे, पाहत आहोत. हम्म चलो, ज्या वर्णाचा उच्चार स्वतंत्रपणे होत नाही त्यांना काय म्हणतात? हा प्रश्न विचारला होता नांदेड शिपाई दोन हजार तेवीस, पिंपरी चिंचवड शिपाई दोन हजार एकोणीस ला. काय? ज्या वर्णाचा उच्चार स्वतंत्रपणे होत नाही, स्वतंत्र उच्चार कोणाचा होत नाही? स्वरादी, स्वर, व्यंजने, जोडाक्षरे. तर असं कोण आहे, कोणता वर्ण असा आहे की त्याचा उच्चार स्वतंत्र होत नाही? तर असे आहे व्यंजन. व्यंजनाचा उच्चार होण्यासाठी त्याच्यामध्ये आपल्याला स्वर मिक्स करावाच लागतो. व्यंजन अधिक स्वर is equal to अक्षर, म्हणजे व्यंजनाचा उच्चार करण्यासाठी स्वर मिक्स करावा लागतो त्याच्यामध्ये. स्वरादी काय आहे? तर स्वरादीचा स्वतंत्र उच्चार होत नाही म्हणजे व्यंजनाचा होत नाही, आणि स्वरादी उच्चार करण्यासाठीच स्वराची गरज लागते. क्लिअर दोन्ही गोष्टी? पर्याय तिसरा इथे योग्य. जाऊयात पुढच्या प्रश्नाकडे आपण. हा, खालीलपैकी विशेष संयुक्त व्यंजने कोणती? हा प्रश्न विचारला होता अहमदनगर दोन हजार तेवीस, नागपूर दोन हजार एकोणीस. विशेष संयुक्त व्यंजने, तर विशेष संयुक्त व्यंजन कोणती आहेत? क्ष आणि ज्ञ आहे. ठीक आहे, क्षचा जर विग्रह केला व्यंजन म्हणून तर फक्त एवढाच होतो, क अधिक श, आणि ज्ञचा उच्चार होतो द अधिक न अधिक य. व्यंजन आहे. जर यांना जोडाक्षर म्हटलं असतं तर शेवटी अस्वर मिक्स झाला असता. पर्याय पहिला योग्य. ह हा वर्ण कोणत्या प्रकारा प्रकारचा आहे? ह कोणत्या प्रकारचा आहे? महाप्राण, उष्णा, अर्धस्वर, स्वतंत्र. हा प्रश्न विचारला होता रायगड दोन हजार तेवीस, मीरा भाईंदर ग्रामीण दोन हजार तेवीस, मुंबई दोन हजार तेवीस, गडचिरोली चालक दोन हजार तेवीस. तर ह काय आहे? महाप्राण आहे. ह काय आहे? महाप्राण आहे. पर्याय पहिलाच योग्य. खालीलपैकी कोणती लिपी देवनागरी नाही? हिंगोली पोलीस शिपाई दोन हजार तेवीस ला हा प्रश्न विचारलाय. म्हणजे कोणत्या भाषेची लिपी देवनागरी नाही? इथे तुम्हाला आधी देवनागरी लिपी असणाऱ्या भाषा जाणून घेणं गरजेचं आहे. देवनागरी लिपी असणाऱ्या भाषा.
कोण कोण आहेत? सगळ्यात पहिले आपली स्वतःची लिपी मराठी. आपल्याला मराठी नंतर जी भाषा कळते हिंदी. त्याच्यानंतर आपल्या घरांमध्ये पोथी पुराणं वाचली जातात संस्कृत आणि गुजराती, जे आपल्याला माहिती नाहीये जास्त, बंगाली, पाली. पण यांचं जर लिखाण आपण पाहिलं तर जरा जरा आपल्यासारखंच आहे, कारण आपल्या दोघांची भाषा वेगळी आहे, लिपी सारखी आहे. या सहा भाषा अशा आहेत की त्यांची लिपी देवनागरी आहे, त्यांच्यामध्ये उर्दू नाहीये, म्हणून पर्याय चौथा योग्य. तर हे होते आजच्या सेशन मधले वर्णमाला या टॉपिक मधले प्रश्न. अजून बरेच प्रश्न वर्णमालेचे राहिलेले आहेत, नंतर आपण हे घेणार आहोत. ठीक आहे. तर हे सेशन कसं वाटतंय ऑफलाईन कमेंट बॉक्समध्ये प्रत्येकाने सांगायचं आहे. TikKar Marathi ऍप डाउनलोड करा, ठोकळ्या पुस्तक ऍप मध्येच आहे, आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचा आहे. Wish all the best. Jai Hind.